तिन्ही टीम थोडं आमच्या मुख्य व्यासपीठाजवळ यायचंय. चला तिन्ही team C B D Warriors, Shiva eleven Airoli आणि कळंबोळी टीम थोडंसं जवळ यायचं आमच्या मुख्य व्यासपीठाजवळ. या स्पर्धेतलं पहिलं पारितोषिक आम्ही जाहीर करतो, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ते देण्यासाठी मी विनंती करतोय.
सुभाष मोहन साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आणि ओम साई डेकोरेटरचे ओम स्वामी डेकोरेटरचे प्रोप्रायटर जो सभा मंडप आम्हाला त्यांनी दोन दिवसामध्ये उभा करून दिला, त्यांचे मालक सुभाष मोहन याला विनंती करते की आपल्या शुभ हस्ते आपण ही ट्रॉफी द्यावी. Best fielder of the tournament Vicky बनसोडेला विनंती करते ट्रॉफी आपण द्यायचे वरती द्या साहेब. आणि या स्पर्धेतला गावदेवी चषक दोन हजार पंचवीसचा best fielder of the tournament ज्याने बाउंड्री लगत खूप चांगले कॅचेस पकडल्या स्पर्धेमध्ये, कळंबोली संघाचा पिंटू ठरलाय या स्पर्धेतला best fielder of the tournament. कालच्या दिवसामध्ये जो तुम्हाला मिड विकेटमध्ये भिंत दिसते त्या भिंतीलगत खूप अफलातून कॅच त्यांनी पकडले, आपल्याला स्वतःला तोल सावरत असताना तो ठरलाय या स्पर्धेचा best fielder of the tournament. चला दुसरं पारितोषिक आहे उत्कृष्ट गोलंदाज. चला उत्कृष्ट गोलंदाज या स्पर्धेचा ज्याने गावदेवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये खूप चांगली गोलंदाजी करणे आणि या पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय अनिकेत म्हात्रे साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण ही ट्रॉफी देऊन त्या खेळाडूचा आपण सन्मान करावा. गावदेवी चषक दोन हजार पंचवीसचा उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय
हलवू नको, स्टेबल ठेव.
ज्याने या स्पर्धेमध्ये विकेट घेतल्या चार. टीम आहे शिवाय इलेव्हन ऐरोली, खेळाडू आहे हिमांशू ठरला या स्पर्धेतला best bowler of the tournament. आणि खूप इकॉनॉमिकली गोलंदाजी राहिली, फार कमी धावा खर्च केल्या आणि चार विकेट या स्पर्धेमध्ये त्यांनी घेतल्या. हिमांशू ठरला या स्पर्धेचा best fielder of the best bowler of the tournament. आणि अनिकेत म्हात्रे साहेबांच्या शुभ हस्ते ट्रॉफी देऊन त्याचा सन्मान. पुढचं पारितोषिक आहे उत्कृष्ट फलंदाज best batter of the tournament आणि ती ट्रॉफी देण्यासाठी दोन्ही मान्यवरांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी द्यावी. Best batter of the tournament Gavdevi चषक दोन हजार पंचवीसचा उत्कृष्ट फलंदाज ठरलाय, ज्याने या खेळपट्टीवरती तब्बल नऊ षटकार मारले, धावा बनवल्या त्याने बहात्तर. संघ आहे कळंबोळी इलेव्हन, खेळाडू आहे सचिन ठरलाय या स्पर्धेतला best batter of the tournament.
अरे तांबे पूर्ण काला दिसते.
उत्कृष्ट फलंदाज सचिन ठरलेत, वेल प्लेड.
शटर वाढव, शटर वाढव.
आणि या स्पर्धेतला पुढचा पारितोषिक आहे मालिका वीर, man of the series, man of the whole event.
तरी घे ना फोन, टॉर्च मार ना जरा.
मालिका वीरचं पारितोषिक देण्यासाठी पुन्हा एकदा मी आमच्या मान्यवराला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी देऊन त्या खेळाडूचा आपण सन्मान करावा, ज्याने बॉलिंग करत असताना विकेट घेतले आठ, बॅटिंग करत असताना धावा बनवल्या सव्वीस आणि खूप चांगली फिल्डिंग देखील केली आपल्या टीमसाठी. टीम आहे सीबीडी वॉरियर्स, खेळाडू आहे सोमनाथ ठरलाय या स्पर्धेतला मॅन ऑफ the series, मालिका वीरचा पुरस्कार पटकवणारा खेळाडू ठरलाय सोमनाथ.
आयसोलेशन वाढव जरा.
या स्पर्धेतला मालिका वीरचा पुरस्कार पटकवणारा मॅन ऑफ the series आपल्याला पाहायला मिळतोय सोमनाथ. अभिनंदन तिन्ही टीमचा. आणि तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक पटकावणारा संघ आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजेच शिवाई इलेव्हन ऐरोली.
Hello hello hello.
आपले ट्रॉफी कलेक्ट करण्यासाठी आपण यायचंय शिवाय इलेव्हन ऐरोली टीम. चला संपूर्ण टीम यायचं आपली ट्रॉफी कलेक्ट करण्यासाठी. या स्पर्धेचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय शिवाई इलेव्हन ऐरोली.
स्टँडला लाव.
मान्यवरांच्या शुभ हस्ते ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान. तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक त्यांनी पटकावले या स्पर्धेमध्ये शिवाई इलेव्हन ऐरोली या टीमने या स्पर्धेमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा रोख रुपये दहा हजार आणि एक आकर्षक ट्रॉफी, त्यांचा सन्मान.
Hello.
वेल प्लेड. आणि दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक पटकावलाय सीबीडी वॉरियर्स या टीमने या स्पर्धेमध्ये.
प्रणलच्या पाठी, प्रणलच्या पाठी जा ना.
यायचं आपली ट्रॉफी कलेक्ट करण्यासाठी.
चांगले बोले.
दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक सीबीडी वॉरियर्स या टीमने पटकावलं. या स्पर्धेमध्ये आपला देखील हार्दिक स्वा विशेष आभार. गावदेवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये पंधरा हजार आणि एक आकर्षक ट्रॉफी देऊन त्यांचा विशेष सन्मान आमच्या व्यासपीठावरती. चांगला बोले, चांगलं बोले, एकदा आवाज होऊन द्या द्या. चांगला बोले, चांगलं बोले. आणि द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक सीबीडी वॉरियर्स रोख रुपये पंधरा हजार यांनी आकर्षक ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान आमच्या व्यासपीठावरती होत आहे. वेल प्लेड. आणि एक फोटो सेशन देखील होत आहे. चला, चॅम्पियन संघ भरपूर लांबचा प्रवास ज्यांनी या स्पर्धेमध्ये केला, कळंबोली वॉरियर्स चॅम्पियन गावदेवी चषक दोन हजार पंचवीस चा रोख रुपये तीस हजार आणि एक आकर्षक ट्रॉफी देऊन त्यांचा विशेष सन्मान आमच्या व्यासपीठावरती होणार होईल. गावदेवी चषक दोन हजार पंचवीस पर्व चार चॅम्पियन संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. कळंबोली संघ चॅम्पियन बनलाय आणि ही स्पर्धा इथेच संपली असं जाहीर करतो. पुढच्या वर्षी विकी बनसोडे खूप चांगली स्पर्धा आपल्यासमोर घेऊन येतील अशा अपेक्षा करतो. ही स्पर्धा इथेच संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय cricket आणि चॅम्पियन संघ आपल्या स्क्रीन.